हॅलो मित्रांनो, मी प्रथमेश सावडे आणि स्वागत आहे तुमचं Sawale Creative Lab या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहे माझा सेटअप, त्याचबरोबर ग्रीन स्क्रीन सेटअप कसा करायचा ते पण फक्त एक हजार रुपयामध्ये. तर व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर ग्रीन स्क्रीन ग्रीन स्क्रीन तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. कमीत कमी ते चारशेच्या अंडर चारशे रुपयात तुम्हाला आठ बाय बारा ही साईजची मिळून जाईल. तुम्ही कमी जास्त करून साईजची पण घेऊ शकता. आणि त्यानंतर ग्रीन स्क्रीन घेतल्यानंतर ती कशा प्रकारे लावायची त्याकरिता तुम्ही त्याचा ट्रायपॉड पण घेऊ शकता, त्याचं स्टँड घेऊ शकता. नाहीतर तुम्ही सरळ जे वायरिंग हार्डवेअरमध्ये वायरिंगच्या क्लिप्स भेटतात त्याने अशा प्रकारे तुम्ही ते लावू शकता. आणि त्यानंतर ग्रीन स्क्रीन लावल्यानंतर तुम्हाला एक त्या प्र त्यासाठी काळजी घ्यावी लागेल की ग्रीन स्क्रीनवर म्हणजे त्या ग्रीन पडद्यावर कोणत्याच प्रकारची रिंकल्स म्हणजे सुरकुत्या यायला नको. आणि त्यानंतर तुमचं आणि त्या ग्रीन स्क्रीनचं अंतर कमीत कमी चार ते पाच फुटाचं असायला पाहिजे. का बरं? तर जर सपोज तुम्ही आता एक तुमच्या दोन्ही साईडनं लाईट लावलेला आहे आणि तुम्ही त्या पडद्याच्या जवळ आहात, तो लाईट तुमच्यावर पडेल आणि तुमच्या जो शॅडो आहे, जी सावली आहे ती त्यावर पडेल, म्हणजेच तुमचा बॅकग्राऊंड बरोबर रिमूव्ह होणार नाही. त्याकरिता तुमचं आणि जे स्क्रीन आहे त्याचं कमीत कमी चार ते पाच फुटाचं अंतर असायला हवं. तुमच्या मनात आणखी पण एक प्रश्न पडला असेल की आमची तर रूम छोटी आहे, तर चार पाच फुटाचं अंतर आम्ही मेंटेन नाही करू शकत, तर त्याकरिता तसा लाईट सेटअप करावा लागेल. तर मी तुम्हाला समोर सांगतो. तर परत सांगतो एक वेळा, ग्रीन स्क्रीन विकत घेतल्यानंतर त्याला बरोबर फिट करायचं, म्हणजेच त्यावर कोणत्याच प्रकारच्या सुरकुत्या यायला नको. त्यानंतर तुमचं आणि त्याचं कमीत कमी चार ते पाच फुटाचं अंतर असायला पाहिजे, जर तुमच्याकडे जास्त जागा असेल किंवा जास्त जागा असेल तर. आणि आणि त्यानंतर तुमचा त्यावरती शॅडो पडायला नको, कारण त्यामुळे तुम त्यामुळे ते बॅकग्राऊंड बरोबर रिमूव्ह होणार नाही. आणि त्यानंतर लाईट सेटअप कसा करायचा, तर लाईट तुम्ही विकतही घेऊ शकता, कमीत कमी ते पाच ते सात हजारापर्यंत येईल. पण तुम्ही नवीन यूट्यूबर असाल किंवा अगोदरच यूट्यूबर असाल किंवा तुम्ही ऑनलाईन क्लासेस शिकवत असाल किंवा तुम्हाला प्रोफेशनल व्हिडिओ बनवत असाल, तुम्हाला जर परवड परवडत असेल तर तुम्ही सात ते आठ हजारापर्यंत सॉफ्ट बॉक्स विकत घेऊ शकता. अन्यथा तुम्ही सरळ मी असे बनवलेले घरी पण बनवू शकता. त्याकरिता तुम्हाला यूट्यूबवरती खूप काही व्हिडिओ सारे व्हिडिओ भेटतील, त्यातील एक व्हिडिओ पाहायचा आणि सिम्पलमध्ये बनवून टाकायचा. यामध्ये अराउंड तुम्हाला कमीत कमी तीन लाईट लागणार, एक समोर आणि एक पडद्यासाठी, कारण आपल्याला पडद्यावरील उजेड टाकावा लागेल तेव्हाच तो प्रॉपर रिमूव्ह होईल. तर लाईट कसा सेटअप करायचा, एक जसं आता मी माझा शूट करत आहे तर माझा व्हिडिओ माझा जो सॉरी व्हिडिओ म्हणतो माझा जो लाईट आहे असा वर आहे, म्हणजेच तो लाईट जेव्हा माझ्यावर पडेल तेव्हा तो असं वर असल्यामुळे जो माझा शॅडो आहे तो खालच्या साईडनं जाईल, म्हणजेच पडद्यावरती कोणत्याच प्रकारचा शॅडो येणार नाही.
त्याचबरोबर तुम्ही एक छोटासा लाईट एक्सटर्नल तुम्ही एक साईडला लावू शकता, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर बरोबर उजेड पडेल, किंवा एक छोटी रिंग लाईट तीन चारशे रुपयाची वापरू शकता. आणि एक आणखी पण एक लाईट वापरायचा जो की आपल्या पडद्याच्या खाली ठेवायचा. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे कशा प्रकारे तसा ठेवायचा, म्हणजेच तो पडदा बरोबर कलर दाखवेल आणि तो बरोबर रिमूव्ह होईल. आणि त्यानंतर सर्व काही झाल्यानंतर तुम्हाला ते बॅकग्राऊंड कोणत्याही ॲपमध्ये रिमूव्ह करायचं तर तुम्ही त्यासाठी व्ही एन किंवा सॉफ्टवेअरमध्ये प्रीमियर प्रो असे भरपूर सॉफ्टवेअर आहेत ते वापरू शकता. आणि मोबाईलमध्ये म्हटलं तर व्ही एन ॲप वगैरे असे खूप काही ॲप आहे, त्यामध्ये तुम्ही तुमच्या बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता. आणि त्याचनंतर जो आता तुम्ही माझा आवाज ऐकत आहात हा डायरेक्ट माझ्या मोबाईलचा आहे. मी कोणत्याच प्रकारचा माईक यूज केलेला नाही, कारण माझ्याकडे तेवढे पैसेच नाही आहे. त्यामुळे मी डायरेक्ट मोबाईलने शूट केलेला आवाज आहे. आणि हा आवाज मग तुम्हाला कसा क्लिअर येत आहे त्याकरिता पण मी एक व्हिडिओ आणणार आहे. तर सिम्पली तुम्ही तुम्हाला जर त्याची लिंक पाहिजे असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याची लिंक पण सेंड करेल. आणि मी कशा प्रकारे माझा ऑडिओ एनहान्स करतो, त्यामधला इको वगैरे पूर्ण वोकल रिमूव्ह कसा करतो, त्याकरिता जर तुमच्याकडे ॲडोबीचं सबस्क्रिप्शन घेतलेलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला ॲडोबी पॉडकास्ट नावाची एक वेबसाईट आहे, त्यावरती जायचं, तुमचं जे सबस्क्रिप्शन आहे त्यांनी लॉग इन करायचं आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा ऑडिओ तिथे पेस्ट करायचा. क्रिस्टल क्लिअर तुमचा जसा की चार पाच हजाराचा जेव्हा तुम्ही माईक विकत घ्याल तसा एकदम क्लिअर आवाज येणार. तर अशा प्रकारे आजचा आपलं माझा ग्रीन स्क्रीन होतं आणि तुम्हाला त्याच्याबद्दल काही मी टिप्स सांगितल्या. तर I hope तुम्ही पण अशाच प्रकारे तुमचा ग्रीन स्क्रीन सेटअप करा.